नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलम. पाहू शकता इथे हा बघा, हा साबुदाणा आहे एक वाटी. हा चांगला भिजवलेला साबुदाणा आहे, भिजून रात्रभर भिजत घातलेला. त्याच्यानंतर ना हा बघा एक वाटी हा साबुदाणा आहे. आता आपल्याला एक वाटी साबुदाण्याचे ना आपल्याला पापड्या करायच्या आहेत. त्यासाठी बघा इथे मी काय काय घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला या मसाल्याच्या डब्यामधलं फक्त जिरं घ्यायचं आहे. आणि एक वाटी साबुदाणा आहे ना, तर आपण इथे त्याच वाटीच्या मापाचं बघा इथे चार वाटी पाणी घेणार आहोत. बघा इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, असंच आपल्याला चार वाटी पाणी घ्यायचं आहे. हे बघा इथे चार वाटी पाणी घेतलेलं आहे एक वाटी साबुदाणाला, ते पण भिजलेला साबुदाणा आहे बरं का, कच्चा नाही. त्यानंतर इथे आता आपल्याला ना या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी आता इथे मी झाकण ठेवते, म्हणजे पाण्याला आपल्या उकळी लवकर येईल. हे बघा इथे पाहू शकता तुम्ही पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्या पाण्यामध्ये ना थोडंसं मीठ घालूया. इथे बघा पाव चमचाच मीठ घेतलेलं आहे मी इथे आपल्या साबुदाण्याच्या पापड्या म्हणून. इथे ना थोडंसं मी इथे जिरं बघा धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला धुवून हे करायचं आणि परत माती वगैरे असली ना तर ती लाग खाली तळाला बसते नाही का. हे बघा इथे बारीक असा खडा वगैरे असतो नाही का जिऱ्यामध्ये, ते काढून टाकायचं. हे बघा इथे पाहू शकता जिरं मी चहाच्या गाळणीत चांगलं स्वच्छ धुवून गाळून घेतलेलं आहे. ते आता मी पाण्यात टाकते, म्हणजे कसं आपला पाण्याचा तो कलर असतो ना काळपट, तो होणार नाही. आता आपण बघा ह्यामध्ये काय करायचं आहे, आता आपल्याला याच्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा सोडायचा आहे. हे बघा, आणि चांगलं असं त्याला फिरवून असं म्हणजे ना चांगली त्याला तार येईपर्यंत आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. आपोआपच मग तो घट्टपणा येत राहतो. जेवढं तुम्ही शिजवाल तेवढं त्याला घट्टपणा येईल आणि आपली पापडी पण चांगली, साबुदाणा पापडी चांगली खुसखुशीत खायला लागते मग. हे बघा आता असं ना फिरवत राहायचं, जोपर्यंत आपल्या साबुदाण्याला अशी तार येत नाही तोपर्यंत फिरवत राहायचं. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि पूर्ण बघा, स्किप करू नका. काही कठीण नाही, एकदम सोपं आहे. मी इथे एक वाटी घेतलेला साबुदाणा आहे भिजवलेला, तुम्ही दोन वाट्या पण घेऊ शकता आणि त्या अंदाजाने पाणी. आता इथे एक वाट्या साबुदाण्याला मी चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता बघा हे असंच फिरवत राहायचं, जरा साधारण घट्ट होत आलं का आपण खाली लागता कामा नाही तळाला. हे बघा पाहू शकता इथे आता बघा आपला हा साबुदाणा आता तयार होत आलेला आहे. बघा इथे तार आली आहे नाही का. अजून आपल्याला ना पाच ते सात मिनिट लागतील तोपर्यंत असं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागता कामा नाही. हे बघा हे बघा, पाहू शकता परफेक्ट आपलं असं झालेलं आहे. चला तर मग आता आपण पापड्या पाडायला सुरुवात करूया. हे बघा, पाहू शकता इथे एक वाटी साबुदाण्याचं बघा आपलं झालं ना तयार. मी काय म्हणते, मला जिरं जरा जास्त झालेलं आहे तर तुम्ही जिरं थोडं घ्या. हे बघा, आणि हे हा कलर जो आला आहे ना ह्या जिऱ्यामुळे आलेला आहे. तुम्हाला जर जिरं नसेल टाकायचं तर तुम्ही तीळ पण घालू शकता. तीळ घाला म्हणजे ते पांढरं शुभ्र, आणि कसं जिरं नाही घातलं ना तर ते पांढरं शुभ्र दिसतात, पण इथे जिऱ्यामुळे काय झालं असा कलर आलेला आहे. चला मग आता आपण ना पाडायला सुरुवात करूया. हं, हे बघा, आता पापडी तुम्हाला केवढं टाकायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही टाका. जर छोटा छोटा करायचं असेल ना तर छोटा छोटा टाका, आणि जर तुम्हाला मोठं करायचं असेल तर मोठं टाका. पण मी इथे असं छोटाच करते, का माहिती आहे का, कारण ते तळताना मग ना मोठ्या होतात. अशा प्रकारे आता आपल्याला सर्व पापड्या पाडून घ्यायचे. हे बघा, एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला, त्यामध्ये बघा एवढ्या अशा पापड्या झालेल्या आहेत. तुम्ही पण करा. आता कसं आहे, घरात तर आपल्या ऊन येत नाही ना, दोन तीन दिवस असंच घरामध्ये मी खिडकीजवळ सुकवणार आहे आणि नंतर मग एकदा असं परातीत घेऊन खिडकीमध्ये उन्हात ठेवायचं, म्हणजे मग कसं सुकतात त्या चांगल्या नाही का. हे बघा, आणि तुम्ही जर गावा साईडला असाल तर एका दिवसामध्ये तुमच्या कोरड्या अशा पापड्या सुकून होतात, कारण गावाला मोकळी जागा असते नाही का, अंगण असतं, वरती जर टेरेस असतं, तुम्ही त्याच्यावरती सुकवू शकतात. हे बघा, कसं वाटली रेसिपी साबुदाणा पापडीची, नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.